आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
समडोळीत उसतोडणी मशीन पेटली, पंचवीस एकर ऊस जळून खाक. मिरज तालुक्यातील समडोळी येथे ऊस तोड सुरू असतानाच मशीनने पेट घेतला. मशीन जाग्यावरूनच जळून खाक झाली, तर यामुळे आजूबाजूचे पंचवीस एकर ऊसही पेटून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. सध्या ऊस तोडणीचा हंगाम जोरात सुरू आहे. समडोळीत सात मशीन ऊस तोडणीसाठी आले आहेत. त्यापैकीच एक शिराळा येथील डालमिया शुगरचे एक मशीन गेल्या महिनाभरापासून समडोळीत ऊस तोडत आहे. सोमवारी सकाळी अकरा वाजता येथील समडोळी कवठेपिरान रस्त्यावर ऊसतोड सुरू असताना अचानक मशीनने पेट घेतला. मशीनने पेट घेतल्याने प्रसंगावधान राखून चालकाने उडी मारली, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मशीनने अचानक पेट घेतल्याने आजूबाजूला असलेल्या ऊसानेही पेट घेतले, त्यामुळे सुमारे पंचवीस एकर ऊस जळून खाक झाला. आगीची वार्ता गावात समजल्यानंतर गावकऱ्यांनी आग आटोक्यात आणली. तोपर्यंत पंचवीस एकर ऊस जळाले होते. या घटनेची नोंद आज मंगळवारी पोलिसात करण्यात आली आहे.